सो हॅलो एव्हरीबडी, राम राम बठ्ठसला, गुड मॉर्निंग गाईज. सकाळीच ना 6:30 वाजेलच आणि मी तयारी बियारी करीसन जाय रे ना असं कॉलेजला. तर सॉरी गाईज, ब्लॉग आणि खूप टाईम वर आहे ना असं, कारण की या 2-3 दिवस मी काही टॉपिक सापडणार येणार. तर चला मग आता पुढं आपण करू ब्लॉग कंटिन्यू. तसे आज ना गाडीवर सामला आज, पण गाडीचं का थोडी प्रॉब्लेम दि रही सर, मग ती जायचं पुढं सर्व्हिसिंग करते आता गाडीने थोडीशी, पण तटपर्यंत जाणार पडी बसवर आता. बस आपली लागेलच बस स्टँडवर, आता आम्ही उतरी नसत. आणि आमना गाडीवाला गडी बी भेटी गया आमला, पण तो आता संग चला मग चहा पिवत म्हण. मग आता आम्ही म्हणत कायमनी ठिकाणी चहा पिवाला. चला मग आहे गर्दी बयांचा आता, आज शनिवार बी ना. तर आपला तुषार भावने सगळ्याला चहा वाटे देणार असं, आता तो बी पी ना असं, पण चहा एकच नंबर लागा बघा, एकदम मस्त लागणार असं चहा. तर चला मग आता पैसा जमा करी रे नसत आम्हा चहासाठी. देखी घ्या तुम्हा चहा खूप मागीस वाटतं म्हणून एवढा पैसा गोळा कर.
तर हॅलो गायज, आपली मग आता एक निंजा बी लागेल सर, देखी घ्या, त्याला बी एक चहा घेना पडे. त्यांना फेस रिव्हील कर रे, काढ रा फेस रिव्हील कर ना बॅच 99चं तो.
तर काय जाटीन मोर आता आम्ही बाईकवर जाणार असत, कारण की बसवर नाही जाणार असत आम्ही आता. तर आम्ही कॉलेजमध्ये लागणार असत फायनली. गर्दी तर बयान कमी तर काढे नसत कॉलेजमध्ये, अशा वाटा आम्ही लेटही जायचं. पण चला बरं, अजून या पोरी इज रही नसत, पोरे जायच रही नसत अजून. चला बरं वर जाई पाहू काय काय ना. कॉलेज तर लई खाली खाली वाट रे ना असं गायज, खरंच आम्ही लेटही जायचं त्याच्या वाट रे ते. तर गायज हायचा व्हिडिओ होता सेकंड लेक्चर ना सामना. पहिला लेक्चर तर आम्ही मिस कर द्या, कारण की ऑफ लेक्चर होता, काही अडचण नाही एवढी.
तिरपा घ्या ना, तिरपा घ्या ना, असं
बोल ना काय तरी. अरे
घे ना.
काय करू असं? येईल रे. घे रे, घे रे, घे रे, घे.
व्हिडिओ चालू आहे रे.
हाय कर रे, हाय.
तर गायज या सगळा होता आमना कॉलेज फ्रेंड्स. आणि आता आम्ही फॉर्म भरले नसत, कारण की आम्हाला एक फॉर्म दिला होता, तो फॉर्म फिल करीसन त्यांना असंही बी करेन. आता आम्ही जमा करायला जायला नसत.
लागले तर आपल्याला जागच 12 वाजता येते. सकाळी फारसं कोणी लवकर उठत नाही असं मला वाटतं. आणि म्हणून एक एक ही लोकसंस्कृती जी लोप पावायला लागली.
त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, महाविद्यालयाच्या माजी प्राचार्या, आमच्या मार्गदर्शिका माननीय डॉक्टर उषाताई शिंदे मॅडम, या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पगार सर, अत्यंत क्षयकुशल भावना या कवितेतून निफाडकरांनी वर्णन केलेली आणि कविता नेहमी अशा सौंदर्यबोधक, अशा हलक्या फुलक्या. पाऊस नाही निदान एक टिपूस डोळ्याला दे रे दे ढगा, दे रे दे ढगा, तळ्याच्या पायाला किती या भेगा, किती या भेगा. सूर्य पाचोळला पिकल्या पाणी, सूर्य पाचोळला पिकल्या पाणी. कवितेतल्या प्रतिमा लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे उन्हाळ्यात नेमकं काय होतं दुष्काळ पडल्यावर. सूर्य पाचोळला पिकल्या पाणी, पिवळ्या उन्हाची कावीळ राणी, कावीळ राणी, काविळीला ह्या एक उतारा. कावीळ झाल्यावर आपण जातो ना उतारा घ्यायला. आता दुष्काळामुळे जी कावीळ झाली रानाला, तिला काय उतारा आहे? काविळीला ह्या एक उतारा, तुझ्या पाशीच्या मुसळधारा, मुसळधारा. थ्री इडियट तुम्ही एकदा बघावा किंवा कुठे घालतात. न्यूटन ज्या झाडाखाली बसला होता.
तर गायज, आम्ही 1-1.5 तास पै सारखा बशी राहायचं, लेक्चर चालू होत. तर आम्ही तर ऐकीसन बठा कटाळी उठेल. तर आता फायनली संपी गया.
भारत माता की.
तर गायज, आपला राष्ट्रगीत हुई जायचं आहे आता. एकदम मूड फ्रेश हुई गया असं. चला मग आता रूमनी बाहेर निघू. तवर पुन्हा एक गर्दी पाहिजे, किती गर्दी राहता. यसला तर बशी बशी खूप तिस्ता लागी जात रेत पाणी. तर आम्ही कॉलेजनी बाहेर ग्रीन जिम लागायचं आम्ही प्लॅन करेन असं. आता काय कराना आठेन, घर जावाना का कटं जावाना. कॉलेजनी साईडला पार्किंग मग चिचना झाड सत, तटे रेन असत पोरे चिचा तोडीसन. माने तोंडला पाणी ना. चला आता मै बी चिचा तोडीले.
या चिचा खावानी. एकाच हात ना सर तू. अरे, एकाच हात ना. लागी गई रे.
तर हाय देखा गायस, चिचा कच्च्या असत अजून, पण खावान लई भारी लागत. तेच नाही अजून बिया बी ना असत. तर आपण कळवण मा लागेल आता. आता आपण जा रे ना रोहित भाईनी शॉपवर. तर दखी घ्या इंडियन कलेक्शन. पण रोहित भाऊ नाही म्हणून आम्ही परती वनला. तर विशाल सांगा, चला मग खूप भूक लागेल, आपण खिचडी खावा जाऊत मग. तर आम्ही वनासत कळवणना सप्तशृंगी खिचडी कॉर्नरवर. एक नंबर खिचडी रे आठ. तुम्ही कधी कळवणला आवना तर या आठ. तर गाईस, कळवणना आम्ही घरी लागेल होता. तर आता 5:30 वाजेल सर. व्हिडिओ काढाना प्लॅन चालू छ म्हणा. तर चला तुम्हाला व्हिडिओ बी दखाडन. तोवर आमना गावना लोकेशन पाही घ्या. आणि व्हिडिओ काढाना लोकेशन आम्ही मराठी शाळामा ठरायचं. तर चला बरं मराठी शाळामा चला आता.
तर भाई लोक, आपण हिला आगेल सर बरं का मस्त.
तर हाऊ दखा आपला cameraman and this is cameraman. मना व्हिडिओ काढ रे.
तर गाणा बिना चूज वी जायचं, तर कॅमेरामॅनला मी समजाड देना असं कशा काय कराना, सगळा प्रोसेस एकदम ठीक ठाक समजाड द्यायचं. तो आता कसं काय काढ पाहू बरं फायनल रिझल्ट. तर गाईज, मी पुरा गाणं नाही काढू शकत, नाही तर कॉपीराईट लागी जाय म्हणा व्हिडिओला. तर फुल मेहनत चालू छ म्हणा व्हिडिओ बनवानी. तर सगळंजण एकदम ठीकठाक करी रही ना असत बरं. व्हिडिओ शूट होई जायचं, तर आता व्हिडिओ सिलेक्शन करे ना असत आम्ही, देखे ना असं मी किती चुकेल व्हिडिओ किती नाही. तर म्हणा व्हिडिओ काढासाठी मी एकला नाही, तर या पै दोन जण बी खूप मदत करे ना असत मला. तर तशा व्हिडिओ कॅमेरामॅन भूभारी काढेल सर. तर तुम्हाला पुरा व्हिडिओ पाहना आहे तर इन्स्टा आयडीवर चेक करा म्हणे. तर ब्लॉग जर आवडला नाही तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करी घ्या. बाय.